महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांना चुकूनही मतदान करू नका. संजय देशमुख अवसानघातकी माणूस. संजय देशमुख यांचे ज्येष्ठ बंधू सुधीर देशमुख यांचे वक्तव्य. महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख अवसानघातकी आहे. ते कुणाला कधी दगा देतील याचा नेम नाही. त्यांना चुकूनही मतदान करू नका, अशा शब्दात संजय देशमुख यांचे ज्येष्ठ चुलत बंधू सुधीर देशमुख यांनी त्यांना घरचा आहेर दिला. यवतमाळ वाशिम लोकसभेच्या प्रचाराच्या तोफा प्रचंड आग ओकत असताना एका सभेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार संजय देशमुख यांचे ज्येष्ठ बंधू सुधीर देशमुख यांनी संजय देशमुख यांचे वस्त्रहरण केले आहे. संजय देशमुख यांना अपक्ष उमेदवार असताना आमदार म्हणून निवडून आणणारे सच्चे कार्यकर्ते भावंड स्वकीयांना वापर करून फेकून दिले. तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी त्यांना राज्यमंत्री बनवले. मात्र विलासरावांचे सरकार पाडण्यासाठी संजय देशमुख फुटले होते, विकले गेले होते. त्यांना मीच मुंबईतील हॉस्पिटलमधून कान उघडणी करून परत आणण्याचा गौप्यस्फोट देखील सुधीर देशमुख यांनी केला. संजय देशमुख यांच्याबद्दल काँग्रेस देखील साशंक आहे. एका प्रचारसभेत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक वसंत पुरके यांनी संजय देशमुखांबद्दल बोलताना संजय देशमुख क्रीडा राज्यमंत्री होते, त्यांना चांगलाच खेळ खेळता येतो, ते कधी कोणाचा पाय धरून ओढतील आणि कुणाला पाडतील याचा नेम नाही, असा मिश्किल टोला लगावल्याची आठवण देखील सुधीर देशमुख यांनी करून दिली. सुधीर देशमुख यांचा घरचा आहेर किती परिणामकारक दिसेल हे कळेलच.